नमस्कार, आज आपण टिफीन बॉक्स रेसिपी म्हणजेच नाष्टा रेसिपी बघत आहोत. तुम्ही नाश्त्यालाही करू शकता किंवा टिफिनसाठी करू शकता. मस्त अशी रेसिपी आहे. यासाठी तीन वाटी तांदूळ, एक वाटी उडीद डाळ. तांदूळ साधाच घेतला, तुम्ही कोणताही यूज करू शकता, परंतु साध्या याने तांदूळाने खूप छान तयार होतं हे. आणि उन्हाळ्यामध्ये तर खूप छान फुलून येतं याचं पीठ. आता हे तीन चार पाण्याने धुवून घ्यायचं, जेणेकरून याच्यातली घाण, स्टार्च निघून जाईल. हे इथं धुवून झालेलं आहे. आता इथं भिजण्यासाठी पाणी घेऊयात. भरपूर प्रमाणात पाणी ठेवायचं, म्हणजे हे तांदूळ छान भिजून तयार होतात. तांदूळ तुम्ही कुठलाही वापरा, परंतु थोडासा जुना असावा, म्हणजे हा छान फुलून तयार होतो. डाळसुद्धा तीन चार तासा पाण्याने धुवून घेतली आणि भिजत ठेवली चार ते पाच तासासाठी डाळ आणि तांदूळ दोन्ही पण. उन्हाळा असल्याकारणाने इथं कमी वेळ भिजत ठेवलं आहे, चार ते पाच तासमध्ये साडेचार तासापर्यंतच भिजलं हे. हिवाळ्यामध्ये मात्र तुम्हाला आठ नऊ तासांसाठी भिजत ठेवावं लागेल. आता हे मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं मस्त. हिवाळ्यामध्ये हे सकाळीच धुवून ठेवायचं सात आठ तासांसाठी. मी आता हे दुपारी दोन अडीच वाजता भिजत घातले आणि रात्री नऊ सव्वा नऊला काढतीये. हे असं फाईन तयार होतं, इतकं बारीक असं काढायचं. वाव. आता हे एका पातेल्यामध्ये काढून घेऊयात. हे भिजवण्यासाठी स्टीलचंच भांडं यूज करायचं. आता हे काढून घेतलं आहे. आता आपण उडीद डाळसुद्धा बारीक करून घेऊयात. जास्त पाण्याचं प्रमाण नाही घ्यायचं, सगळीच डाळ घेते याच्यामध्ये आणि छान बारीक असं वाटून घ्यायचं. इथे या मिक्सरच्या भांड्यात सगळीच डाळ घेतली. आता हे बारीक वाटून घेते. मस्त हलक्या अशा इडल्या तयार होतात. हे आता वाटून झालं आहे या प्रकारे बघा, इतकं बारीक वाटायचं. आता हे ज्यामध्ये आपण तांदूळाचं बॅटर काढलं आहे त्याच्यातच हे डाळीचंही बॅटर काढूयात. दोन्ही एकत्रच करायचं.
सगळं काढून घेते मी मिक्सरचं. आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं, दोन्ही एकसारखं फि फिरवायचं मस्त असं. हे पहा, हे असं एकजीव झालं आहे आणि याचं कन्सिस्टन्सी या प्रकारे ठेवायची. आता हे पुन्हा मी रात्रभर भिजत ठेवलं आहे फर्मेंट होण्यासाठी. आता बटाटे उकड उकडून घेतलेत, आता हे सोलून घेऊया. असे सगळे बटाटे सोलून घेतलेत. आता इथं फोडणी तयार करून घेऊया. दोन चमचे तेल, मोहरी मोहरी छान तडतडली की यामध्ये एक चमचा उडीद डाळ टाकायची. उडीद डाळामुळे आपली भाजी खूप छान तयार होते. चार हिरव्या मिरच्या बारीक कट करून, कढीपत्ता, कढीपत्त्याचे पानं, हे सगळं छान फ्राय करायचं मस्त. इथं एक इंच अद्रकचं पीस, यामुळे भाजीची चव खूप छान लागते. कांदा न कांदा आणि लसूण वापरला नाही आहे याच्यामध्ये. बटाटे थोडेसे असे स्मॅश करून घ्यायचे. हळद वन फोर टेबलस्पून, मीठ चवीप्रमाणे. आता हे छान मिक्स करून वाफ काढून घ्यायची याची, म्हणजे अप्रतिम अशी बटाट्याची भाजी तयार होते. सगळं मिक्स करून घेऊया एकसारखं. हे करत असताना गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची. छान ही भाजी करण्यासाठी तीन ते चार मिनटं लागतात फक्त. बटाटे उकडलेले असल्यामुळे जास्त वेळ लागत नाही, पटकन वाफ काढून होते. एकसारखं हलवून घेऊयात वाफ येईपर्यंत. मस्त असं नक्की करून बघा.
तिखटाचं प्रमाणसुद्धा तुम्ही कमी जास्त इथं करू शकता तुमच्या चवीनुसार. इथं आपली ही बटाट्याची भाजी तयार आहे. कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी गरम होतं आहे तोपर्यंत इड हे बॅटर बघून घेऊयात. मस्त फर्मेंट झालं आहे. वाव, हे बघा, सात ते आठ तासानंतर वाव, किती छान जाळी सुटली आहे. मस्त फुलून आलं बॅटर. आता इथं चवीनुसार मीठ घेऊयात. आता हे छान मिक्स होण्यासाठी दोन चमचे पाणी आणि मस्त एकाच डायरेक्शनमध्ये मस्त फिरवायचं, म्हणजे मीठ आपलं सगळीकडे लागतं. मीठ आपलं छान मिक्स होतंय. या प्रकारे कन्सिस्टन्सी बघू शकता. मस्त आपलं बॅटर तयार आहे. सगळीकडे मीठ लागण्यासाठी छान मिनिटभर हे फिरवत राहायचं, म्हणजे सगळीकडून मीठ आपलं सगळ्या बॅटरमध्ये मिक्स होतं. आता तेल लावून घेऊयात इडली पात्राला. इथं तेल लावून झालं आहे. आता इडलीचं बॅटर आणि हे बटाट्याची भाजी आपली थोडेसे असे चपटे बॉल तयार करून घेतलेत या प्रकारे. आणि वरूनही इडलीचं बॅटर टाकायचं मस्त. आणि पंधरा मिनिटांसाठी वाफ काढून घ्यायची याची, म्हणजे छान फुलून येतात हे. आता हे काढण्यासाठी थोडंसं पाण्यामध्ये चमचा बुडवून घ्यायचा, म्हणजे फटकन निघून येतं आणि चिटकतसुद्धा नाही खालच्या पात्राला. या प्रकारे नक्की करून बघा तुम्ही, मस्त असे फटाफट काढून तयार होतात. हे इथं काढून तयार आहेत. आता हे कट करून दाखवते एक इडली मस्त. वा, जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद. या बॅटरपासून तुम्ही डोसा, उत्तप्पा, अप्पे हे सुद्धा करू शकता. धन्यवाद.